नमस्ते, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज इथे मी मेथी पकोडे बनवणार आहे. तुम्ही बघू शकता मी स्वच्छ खुडून धुवून मेथी घेतलेली आहे. ही मेथी अजून आपण कट करून घेऊया. इथे मेथी अजून मी बारीक कट करून घेत आहे. जे जाड दांडे आहेत ते अजून छोटे छोटे करून घेते, जेणेकरून आपल्या दाताखाली येणार नाही. तुम्ही बघू शकता मी मेथी छान प्रकारे कट करून घेतली आहे. एक पातेले घेत आहे, त्या पातेल्यामध्ये मेथी घालून त्याच्यामध्ये सर्व जिन्नस घालून घेऊया. बेसन, ओवा. पातेल्यामध्ये सर्व मेथी घालून घेतली आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये असे 2 चमचे आपण बेसन घालून घेऊ. ओवा घालून घेऊ, थोडीशी हळद, 1 चमचा चटणी मसाला. आता हे आपण सगळं थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेऊया. 1 चमचा नमक. मैत्रिणींनो, या स्टेजला काही जण तांदळाचं पीठ वापरतात, पण मी इथे तांदळाचं पीठ न वापरता ज्वारीचं पीठ वापरणार आहे. त्याच्यामध्ये तांदूळ मिक्स आहेत, त्यांनीही आपले पकोडे क्रिस्पी होणार आहेत व एक अनोखी चव येते त्याच्यामुळे. थोडंसं पाणी. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे हे मिक्स करून घेतलं आहे. ज्या प्रकारे आपल्याला सोडता येतील, जास्त पातळही नाही केलेलं. असंच पीठ आपल्याला मेथीच्या पकोड्यासाठी तयार करायचं आहे व तुम्हाला हवे तसे चमच्याच्या किंवा हाताच्या साहाय्याने तुम्ही सोडू शकता. इथं तुम्ही एक एक करून पकोडे सोडू शकता. तेल चांगलं गरम झालेलं आहे.
आपल्याला सारे पकोडे मंद आचेवरच तळून घ्यायचे आहेत. आच बारीकच ठेवायची, हाय लेवलला ठेवली तर आपले वरूनच करपून जातील, वातन मऊसूर राहून जातील. याच्यामध्ये आपण सोड्याचा बिलकुलही वापर केलेला नाहीये. इथे आपले मेथी पकोडे रेडी आहेत. याला आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. मी इथं पकोडे काढून घेतले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे क्रिस्पी असे आपले मेथीचे पकोडे रेडी आहेत. छान कलर आलेला आहे. तुम्हीही सोडा न वापरता 2 चमचे ज्वारीचं पीठ घालून असे छान क्रिस्पी कुरकुरीत पकोडे बनवा. आता खायला तयार आहेत आपले मेथीचे पकोडे. तुम्ही बघू शकता या पकोड्यांमध्ये तुम्ही बघू शकता बिलकुल तेल नाहीये. कसा आवाज येतोय.